Live न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील पोखरी या गावामध्ये आहोत. या गावचे काही दिवसापूर्वी ग्रामस्थ पाण्यासाठी आक्रमक झाले होते आणि गावामध्ये अशा पाणी पुरवठा योजना झालेल्या आहेत. मात्र त्या ग- ग्रामस्थाचं असं म्हणणं आहे की ते पाणी पुरवठा योजना अपुरी झालेली आहे आणि मोजक्याच लोकांना काही पाणी मिळत आहे. असं या काही पाच सात दिवसापूर्वी ग्रामस्थ आक्रमक झाले होते आणि आज या पाणी पुरवठा योजनेसाठी काही या ठिकाणी शासकीय कर्मचारी अ, या पोखरीमध्ये पडताळणी पाण्या करण्यासाठी आलेले आहेत. अ, पाणी पुरवठा योजना खरोखरच गावात राबलेली आहे का आणि ती इस्टिमेटप्रमाणे पूर्ण झालेली आहे का आणि किती लोकांना पाणी भेटतं आहे, या सर्व या ठिकाणी आता चर्चा सुरू झालेली आहे. आपण पाहत आहोत पोखरी या गावामध्ये आता अ, क- काही पाणी पुरवठाची जी अधिकारी असतात ते अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि गावामध्ये पाहणी सुरू केलेली आहे. आपण पाहत आहोत या ठिकाणी.
इथं इथं
तिकडे नाही, तिकडे नाही, खाली जाऊ ना सरळ. हा.
चला तिकडे
हे मुनाम गेला पेचे त्याला येऊन गेला नाही याला दारू आहे याला. आणि उकरून पाय फुटला ना मी झोपी ना
हे घेत राहा, शूटिंग घेत राहा चालू.
मागच्या यांच्या नावावर आहे. यांनी माय घातले सगळं गेलं. आणि एक पट्ट्या तिथं कट करा ना, वर वर कट करा तिथं वर आहे म्हणून. सोडून द्या तिथे बस कर. आणि बरं का, पुढच्या वेळेस तुम्ही येऊ नका, तुम्हाला सांगतो मी. मीडियावाली मी आणतो, मीडियावाले आणतो, आमच्या गावचं आम्ही बघू.
ह्यांचं घ्या बरं थोडं
घ्या, माझा आला पाहिजे का लवीला? तिकडं कुठं चालले?
घ्या, या पुढं. आता हे पोखरीमधला जो पाणी पुरवठा योजना झालेली आहे हा दुसरा पॉईंटचं खोदकाम चालू आहे. या ठिकाणी बघूयात आता किती फूट अंतरावर पाईपलाईन करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी तप पाहत आहोत या ठिकाणी की पाईपलाईनचं कशा प्रकारे आहे पाईपलाईन केलेली आणि आपण बघत आहोत या ठिकाणी आपण प्रत्यक्षात या ठिकाणी पाहत आहोत पाईपलाईनीचं खो मोजमाप आणि खोलीकरण कशा प्रकारे या ठिकाणी झालेलं आहे, इस्टिमेटमध्ये कशा प्रकारचं मोजमाप दिलेलं आहे आणि कशा पुर प्रकारे गुत्तेदारांनी हे पाईपलाईनचं काम केलेलं आहे आपण प्रत्यक्षात या ठिकाणी पाहत आहोत. गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणची पाणी पुरवठा योजना राबलेली आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आपण बघूयात आता काही ग्रामस्थांच्या आपण काही या ठिकाणी काही प्रतिक्रिया देखील घेणार आहोत. नेमकं कशामुळं क पाण्याची योजना कशा प्रकारे ह्या ठिकाणी राबविलेली आहे, आपण बघूयात या ठिकाणी आज या ठिकाणी जी पाणी पुरवठा योजनेचे जे अधिकारी आलेले आहेत पंचनामा करण्यासाठी, ग्रामस्थांनी या पाणी पुरवठा योजनेची तक्रार दाखल केलेली आहे आणि या तक्रारीची दखल घेऊन आज या ठिकाणी काही कर्मचारी पाणी पुरवठ्याचे या गावामध्ये पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी कशा प्रकारे एस्टिमेट प्रमाणे जी सव्वा तीन फुटाची जी पाणी पुरवठा योजना आहे खोलीकरणाची, तर ती आपण या ठिकाणी सुद्धा पाहत आहोत. या ठिकाणी देखील ती सव्वा तीन फूट शक्यतो भरणार नाही असं या ठिकाणी देखील आता हे दुसरा पॉईंट आहे आणि दुसरा पॉईंटमध्ये सुद्धा ग्रामस्थांनी ती पाईपलाईन उकरून काढलेली आहे. आपण या ठिकाणी पाहत आहोत. आज या ठिकाणी माजी सरपंच टेप घेऊन आलेले आहेत आणि ते या ठिकाणी या पाईपलाईनचं किती उ खोलीकरण केलेलं आहे आणि किती खोलवर ही पाईपलाईन झालेली आहे ते आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी ते आपल्याला दाखवणार आहोत. तर दाखवा सरपंच, किती खोल आहे ती पाईपलाईन आता. हा हा हा
त्याचा आपण त्यांना एकदा येऊन गेलेत ते.
हा
तो एकामेकाला बोलण्यात मजा नाही काही.
आपण गावात आपली जेवढी पाईपलाईन झाली, आपल्याला चार खड्डे निघत होते, आपण चार ठिकाणी खड्डे केलेत. त्यांचा रिपोर्ट जे काय असन ते तयार करून आपल्याला देते, त्याची एक कॉपी तुम्ही तिथून घेऊन टाका. हे फक्त आपलं एवढा हे किती जवळपास वीस बावीस पंचवीस तीस मीटरचा पॅच आहे
हा
हा हा हा हा
हो.
खडू काय इकडे.
इथं हे स्लोप आहे आणि आपण ह्याच्यावर पीसीसी करणार.
हा.
नाही नाही, ऐका ना, बाकी बरोबर आहे म्हणायचं.
हम्म, बाकी बरोबर आहे.
चला घ्या खाली जेसीबी.
चला.
चला ठीक.
या ठिकाणी पाहत आहोत पोखरी या ठिकाणी जी पाईपलाईन जी झालेली आहे ती पाईपलाईन किती खोल अंतरावर आहे हे पाहण्यासाठी या ठिकाणी जे सी बीने खोदकाम करण्यात येत आहे. आणि आपण पाहत आहोत या ठिकाणची जी पाईपलाईन झालेली आहे या पाईपलाईनमुळेच गावाल्याला पाणी भेटत नसल्याचं बोललं जात आहे. पाईपलाईन वरी झाल्यामुळे अख्ख्या गावाला पाणी पुरवठा होत नसल्याने काही कुटुंबालाच पाणी मिळत असल्याचे ग्रामस्थांची तक्रार आहे.
आता तुम्ही
आणि हे बघत आहोत आपण या ठिकाणी ही जी पाईपलाईन झालेली आहे ही वरीच आपल्याला पाहायला मिळत आहे.
आता हे अंतर
आपण बघूयात किती खोल अंतर आहे, कशा प्रकारे या ठिकाणी पाईपलाईनचं काम पूर्ण झालेलं आहे. आपण पाहत आहोत प्रत्यक्षात या ठिकाणी आता ग्रामस्थांनी पो जे सी बी आणलेलं आहे आणि जे सी बीच्या माध्यमातून या ठिकाणी पाईपलाईन किती खोल फूट अंतरावर पाईपलाईन करण्यात आलेली आहे आपण ते आता पाहणार आहोत. या ठिकाणी आता जे सी बीच्या सहाय्याने खोदकामाला सुरुवात झालेली आहे पाईपलाईन पाहण्यासाठी. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामस्थ, पाणी पुरवठा योजनेचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण बघूयात ते आता का किती फूट अंतर आहे पाईपलाईन करता वेळेस आणि कशामुळे गाव ग्रामस्थांना पाणी मिळत नाही ते आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहणार आहोत.
हा, हे बघू आपण बघत आहोत या ठिकाणी ही पाईपलाईन या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. कमीत कमी एक फुटाचं अंतर ते दीड फुटाच्या अंतरावर या ठिकाणी पाईपलाईन आपल्याला या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे. आणि जे सी बीच्या द्वारे पाईपलाईन किती फूट अंतरावर आहे आपण ते प पाहत आहोत. या ठिकाणी या ठिकाणी आता टेप टेप टेपच्या सहाय्याने या ठिकाणी आता मोजमाप करण्यात येणार आहे. टेपसुद्धा या ठिकाणी उपलब्ध करणार आहेत आणि ग्रामस्थ पाणीपुरवठा योजनेचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आता टेपच्याद्वारे या इस्टिमेटप्रमाणे पाईपलाईनचं खोदकाम झालेलं आहे का, किती इस्टिमेटमध्ये किती फुटाचं अंतर दाखवलेलं आहे आणि पाईपलाईन किती फुटावर झालेली आहे, आपण आता हे प्रत्यक्षात या ठिकाणी पाहत आहोत. जे सी बीच्या द्वारे या ठिकाणी पाईपलाईनचं खोदकाम सुरू झालेलं आहे आणि अंतर आपण पाहत आहोत किती फुटावर पाईपलाईन करण्यात आलेली आहे ती आपण या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी पाणी पुरवठा योजनेचे अधिकारी आहेत, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. उ कडक उन्हाळा सुरू झालेला आहे. आता दुपारचे साडेबारा वाजत आलेले आहेत आणि या ठिकाणी ग्रामस्थांना पाणी नस भेटत नसल्यामुळे या ठिकाणी ग्रामस्थ देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत.
इंजिनियरला बोला बरं त्याला इकडे.
आपण बघूयात आता टेपच्या माध्यमातून किती फूट अंतरावर या ठिकाणी पाईपलाईन करण्यात आलेली आहे ती.
तुम्ही या पुढं इकडे मागे या. हे सध्या हे इथं एका फुटावर निघलंय पाय तुकडे झाले ते. या हा या या या. हा बाबा थोडं आहे घ्यायचे तर हे मामा तिथं बघा बरं.
त्याचा शेवट कुठे
शेवट इथंच आहे. शेवट तिकडे आहे.
कुठं?
ह्या बी आता हे एवढ्या अंतरावर हे जे तुकडे निघले तर आता हे जसं आहे का ह्या हिशोबाने पंचनामा घ्या मॅडम.
हम्म.
पंचनामा आमचे वरिष्ठ अधिकारी आले ना, ते करत असतात पंचनामा.
तसं आम्हाला लिहून द्या की आम्ही पंचनामा करीत नाही असं लिहून द्या.
तर
नाही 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 पंचनामा करीत नाही असं लिहून द्या. लाईव्ह हो त्यांना बोलले फक्त काय करा हे लाईव्ह घ्या हे.
हां हां
आणि काय थोडं आपण मोकळी करू.
हां हां सर, तुम्ही कर्मचारीच आहेत का?
तुम्हाला ऐका, तुम्हाला सर्व गाव सारखं आहे.
हो, कर्मचारी आहेत का तुम्ही?
जी सत्य परिस्थिती असेल हा
एकच आहेत कर्मचारी, एकच जण आले.
हा ना हा ना मी बी आहे, पण आपण परमनंट आहे, ते परमनंट आहेत.
सत्य परिस्थिती माहित नाही नाही तुम्ही जे येतं तुमचं थांबायचं काम आहे इथं.
मी आता जॉईन झाले.
हा माहित नाही असं कसं म्हणता तुम्ही?
या ठिकाणी आपण पाहत आहोत जी पाणी पुरवठा योजनेचे जे अधिकारी या पोखरी गावामध्ये आलेले आहेत. या ठिकाणी ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत आणि जो पाणी पुरवठ्याचा गावामध्ये जो वाद निर्माण झालेला आहे याच पाणी पुरवठ्यामुळे अख्ख्या गावाला पाणी भेटत नसल्याची चर्चा या ग्रामस्थामध्ये आहे.
दाभेकर सरांना
गेल्या आठ दिवसापूर्वी संपूर्ण गाव पाण्यासाठी रस्त्यावर उतरलं होतं आणि <clears throat> पाणी पुरवठा योजना कशा प्रकारे राबविण्यात आलेली आहे ती पाहण्यासाठी या ठिकाणी काही शासकीय कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत या पाणी पुरवठा योजनेविषयी.
टोटल मिली बघा ते तुम्हाला सांगतो ही
मॅडम समोर या थोडं,
टोटल तुम्हाला सांगतो कर्मचारी सहित मॅनेजर ह्याच्यामध्ये समजा हे पैसे खाऊन हे कारभार केला समजा.
या पुढे या थोडंसं.
मला काय म्हणायचं, शासन एक आज कोट कोट रुपये शासन देत, अरे व्यवस्थित तुम्ही पाणी पाहता ना, पाणी पाडलं असतं व्यवस्थित तर तुमचा सत्कार केला असता ना आम्ही.
बरं
पुन्हा
कर्मचारी ह्या गावातले हे समज काम करणाऱ्यांचा
आम्ही का हा ते सांगा ना.
बरं
कोणाचा म्हणजे ते तुमचा विषय नाही, तुम्ही स्वतःच्या अंगावर घेऊ नका.
हा ना ना नाही नाही सांगतोय मी.
हा ना,
हा,
बरं.
हा.
एवढं जर धडधड दिसून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही काहीतरी उलट बोलता म्हणजे काय
जो पोखरीमध्ये पाणी पुरवठा योजना राबविण्यात आलेली आहे आणि त्या पाणी पुरवठा योजनेमुळे काहीच कुटुंबाला पाणी मिळत आहे, वीस ते पंचवीस कुटुंबाला पाणी मिळत असल्याची अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. पंधराशे गावची लोकसंख्या गावची आहे, जवळपास साडे चौदाशे लोकांना पाणी मिळत नसल्याची तक्रार आहे. गेल्या चार पाच दिवसापूर्वी ग्रामस्थ रस्त्यावर उतरले होते पाणीसाठी आणि त्यांनी तक्रार दिल्यानंतर या ठिकाणी पाणी पुरवठा योजनेचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आलेले आहेत. मॅडम, कोणती योजना होती आणि किती कोटी रुपयाची योजना ही?
सर सांगतील, सर सांग.
तुमचा परिचय द्या अगोदर.
इंजिनियर सांग.
मी राहुल कोळेकर, मी वॅपकॉसचा क्षेत्रीय अभियंता आहे. ही आपली पोखरीची जवळपास बिना जी एस टीची साठ लाख बासष्ट लाख ॲक्युरेट नाही सांगता येत, त्याची योजना आहे. त्या योजनेच्या अंतर्गत आपल्याला जवळपास साडेतीनशे पाईपाचं गावात डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे आणि हे त्या अंतर्गतच झालेलं आहे.
काम अजून पूर्ण
बरं, पूर्णपणे योजना राबविण्यात आली होती का ही?
पूर्णपणे नाही, चालू आहे काम, प्रगतीपथावर आहे काम, दोन वर्षापासून चालू आहे.
किती वर्षापासून सुरू आहे कामाचं काम? बरं बरं, आता ह्याचं जी आपण एस्टिमेट पाहिलेलं आहे, किती फुटाचं असं त्याच्यामध्ये मोजमाप आहे?
हम्म. हम्म. ह्याचा नियम आहे की हे एक मीटर खोल असायला पाहिजे.
एक मीटर म्हणजे कमीत कमी सव्वा तीन ते साडेतीन फूट पाहिजे.
हा, सव्वा तीन फूट. हा
पण आता आपण पाहतो आहोत या ठिकाणी दीड पावणे दोन फुटावरच पाईपलाईन झालेलं दिसते आपल्याला.
हा, ह्याचा आपण आणखीन रेकॉर्डिंग केलं नाही, ह्याचं बिल केलं नाही. समजा काही ठिकाणी अडचण असती की पाईपलाईन खोल जात नाही, तर त्या ठिकाणी
हां हां
स्लोप पाहिजे व्यवस्थित पाणी यायला.
जर त्या ठिकाणी जर दीड फूट असलं किंवा दोन फूट असून जे काय असेल खोली, त्या खोलीप्रमाणेच आपण त्यांना बिल देणार.
हा.
आणि जर खरंच गरज असली तर त्याच्यावरून आपण पी सी सी करतो आणि ते व्यवस्थित करून देतो.
बरं, मग आता ग्रामस्थांना या पाईपलाईनमुळे पाणी भेटत नाही, मग आता उपाय काय करणार तुम्ही याच्यावर?
नाही, बरोबर आहे ते हे.
ह्याच्यामुळे पाणी भेटत नाही असं काय अडचण आहे? ह्याच्यामुळे पाणी इथं पाणी पुरवठा कंटिन्यू चालू आहे, ह्या पाणी पुरवठ्याचं काय अडचण नाही.
ते पाणी पुरवठा होत नाही अशी तक्रार आहे त्यांची.
पाणी याचा काय संबंध?
पाणी सगळ्या गावाला जात आहे, जिथं पाणी जात नाही तिथं आपण उद्याच्या टाकी भरू, टाकीतून पाणी जर ज्या ठिकाणी नाही जात त्या ठिकाणी काहीतरी उपाययोजना करून त्या ठिकाणी पाणी जाऊ घ्यायची घेऊन जाण्याचा प्रयत्न करू आपण.
हा
बरं, आता दोन वर्ष झाले पाणी पुरवठा योजनेला, तुम्ही याची दखल काय घेतली नव्हती पूर्वी?
हा आपण ह्या गुत्तेदार जे कोणी असतील त्यांना आपण वेळोवेळी डिपार्टमेंटच्या मार्फत, आमची जी प्रायव्हेट कंपनी तिच्यामार्फत आपण त्यांना वारंवार पत्र दिले, त्यांना दंड लावण्यात आलेला आहे. इथून पुढे त्यांना काय जो दंड लागायचा तो बिलातून त्यांच्या कपात बी होणार आहे.
अं, किती थकीत पेमेंट आहे आता ह्याचं?
यांचं आतापर्यंत त्यांचं एकच पेमेंट झालेलं आहे, ॲक्युरेट नाही सांगता येत. त्यानंतर त्यांचं पेमेंटच झालं नाही. गावातल्या जेवढे आपण पाईपलाईन केली त्याचं एक रुपयाही पेमेंट झालं नाही आत्तापर्यंत. आत्तापर्यंत आपलं पेमेंट झालं आहे. एक विहीर केली त्यांनी, त्या विहिरीचं त्या विहिरीहून जी रायझिंग मॅन आली त्या रायझिंग मॅनचं पेमेंट झालेलं आहे. बाकीचं आपलं कशाचंच पेमेंट झालं नाही. ते रेकॉर्डिंग करायचं आणि ज्या पद्धतीने काम झालेलं आहे त्याप्रमाणे रेकॉर्ड करायचं आणि बिल आपण एम बी लिहून देणार त्यांना.
मग आता काय कारवाई केली जाईल आता गुत्तेदारावर?
गुत्तेदारावर हे जेवढं काम झालंय आता इथं जेवढी खोली आली तेवढ्याच खोलीचं बिल देण्यात येईल. आणि त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की बाबा इथं खोल करता येत नाही, ह्याच्यावरती पी सी सी करणार होते कॉन्क्रीट. हा ते म्हणले बाबा इथं घर आहे जास्त खोल घालता येत नाही, इकडं स्लोपचं आहे, मग आपण ह्याच्यावर पी सी सी करणार आहेत. पी सी सी ह्यांच्या मार्फत केली जाणार, गुत्तेदाराच्या मार्फत. हो.
अं, कुणी ग्रामस्थ आहे, कोणी बोलणार आहे?
हा मी बोल
थांबतो, या माहितीवालं कोण असेल त्या पुढे थोडं
बोला ते, काय बोल
या, माहितीवाले या ना पुढे एकजण कोणीतरी.
घ्या ना, घ्या ना, बोला ना.
घ्या इकडे
बरं. या गावचे माजी उपसरपंच आहेत, अं, काय सांगाल आता या पाणी पुरवठा योजनेविषयी आपण?
माझ्याकडे द्या.
आता ते जे दिसतंय ते तर चालू आहे समजा, बघा तिथं ना किती फूट आहे खोल, तुम्हाला कळतंय, समजायला दिसतंय ना.
ते इस्टिमेटमध्ये हां हां
हा, आता इकडं वरती काही लोकांना पाणी बी जात नाही. हे लेवलमध्ये असते का पाईपलाईन वरच असते?
शासकीय कर्मचाऱ्याचं म्हणणं असं की ह्या पाणी पुरवठ्याचा आणि गावाला पाणी न भेटण्याचं काहीच कारण नाही म्हणतायत. आपण काय सांगाल याविषयी?
म्हणजे आ- अर्ध्या गावालाच पाणी आहे का? इकडं बाकीच्याला पाणी नाही. जे अ, ग्रामपंचायतला नोंद आहे त्याला पाणी आहे आणि जी ग्रामपंचायतला नोंद आहे त्या त्यांना पाणी नाही.
अख्ख्या गावाला हीच पाणी पुरवठा योजना आहे का?
मग दुसरी कुठं पाईपलाईन आहे?
तिचा दर्जा कसा आहे ते सांगा, तिच्यावर दर्जा कसा आहे काय
साहेब इकडे द्या एक मिनिट, मी बोलतो
माझ्याकडे
मोजमाप हे करा.
मी बोलतो कोणाची कोणाची नोंद आहे घरात मला दाखवा.
माझ्याकडे अहो साहेब इकडे द्या ना थोडाफार.
त्यांच्या घरात नोंद येत म्हणतात ना, हे
हा द्या
बरं बरं, या तुमचा परिचय सांगा मला.
दाखवायच्या घरात नोंद आहे मला तिथं.
या, थांबा थांबा.
विषय नोंदीचा नाही इथं, हे पाईपलाईनचं बघा.
घ्या ना.
अं, आपलं नाव आणि परिचय सांगा अगोदर पूर्ण.
हा, मी श्रीराम मोघे सर.
बरं, आपल्याकडे काय पद वगैरे काय?
हो, सरपंच पद आहे माझ्याकडे सध्या.
लाईव्ह करा.
हां, सध्या रनिंग सरपंच तुम्ही.
मी उपसरपंच आहे, सरपंच पद गेल्यामुळे माझ्याकडे आले इथं अधिकार आले माझ्याकडे.
हां हां बरं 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 ब
हो
आणि त्याच्यावर पी सी सी करायला सांगितली, ती पी सी सी करून घ्यायची.
बरं, आता हे अं, सव्वा तीन फुटाचं पाहिजे होतं पाईपलाईन, पण आता हे दीड पावणे दोन फुटावरच पाईपलाईन झाली आहे.
हा, बरोबर बरोबर. तुम्हाला सांगतो ना मी आता तिथं काय आलंय, पुढं चढ आहे तिथं, बरोबर आहे.
हां
खडूक आहे.
तिथं वर चढायला तीन फूट आली, इथं अजून खाली खड्डा आहे, याला घ्यायचं मग तिथं पाईपलाईन काय होतंय, फरक पडतो याच्यामध्ये, खाली खालीवर खड्डा म्हणलं की मग त्याच्यामुळे याच्या याच्यावर कागद करून टाकायचं आपल्याला नंतर, म्हणून हे दोन फूट ठरली आपण सध्या आता झालं.
हां
एक अर्धा फुट ती फक्त.
आणि घरं कुणाचे नोंदलेले नाही त्यांना विचारा, त्यांचे स्वतःचे घरं नोंदले विचारा फक्त.
नोंदणी आहेत का घराच्या? ते सांगणार आहेत ना माझी उपसरपंच आहे का कोण आहे, त्याला तुझ्या घराची नोंद आहे का विचार म्हणा त्याला तिथं.
किती लाखाची योजना ही?
ही काय साठ लाखाची असेल.
साठ लाखाची.
हां,
अं, किती बिल भेटले आतापर्यंत? बिल किती भेटले?
बिल आम्हाला एकच बिल भेटले आतापर्यंत.
किती लाखाचं बिल भेटले?
ते दहा वीस लाखाचं भेटलं असेल, वीस एक लाखापर्यंत बस.
अं, पूर्ण योजना राबविली का आता आपण?
अजून बाकी आहे काम करायचं काही, हे असे राहिले थोडं काम आहेत ना ते बाकी आहेत अजून.
धन्यवाद.
इकडे घ्या ना. आम्हाला सांगणार नाही चला ऊन पडत का? आम्ही काय मी बोलतो मला बोलून घ्या नाही. मी लोक पहिले कुठे सांगत तुम्ही काय केले काय जे पण पाहिजे त्याला बोंबलं. काय जिंदाबाद एक नंबर राजांची राजा आल्याबद्दल राजा आल्याबद्दल राजा
तुमची काय आलती
आमचा फोटो काढा ना राव.
तुमचा खाली आहे इकडे.
आय आम्हाला बोलून नाही ना, फोटो काढा ना. मी टाकतो खरं फोटो.
हे आला.
तुम्ही मीडियावाले ना त्या तिथं उकरा ही पाईप आहे ना आता आपला बरं का, काय उकरायचं टेप लावायचं आता ते खाली यायची.
मी आई जिंदाबाद. पाहिजे त्याला खोटं बोलायचं त्याला
खोली भरपूर आहे, खोली बाबतीमध्ये अडचण नाही, पण खोली भरपूर आहे तिथं. म्हणजे खोली अशी की या योजनेचं कल्याणच झालं गावाची, इतकी खोली आहे, खोलीच नाही काय अडचण. हॅलो हॅलो, अर्धा फूट तरी समजी दिसती त्यांना दाखवून सुद्धा त्यांची समजी भूमिका. आता हे कसं असतंय आपल्याला बी माहिती आहे कोण्या पद्धतीने हे करीत असतात ते. नाही नाही, पंचनामा आपण लिहून घेऊन त्या पद्धतीने. ते म्हणजे पंचनामा लिहायला आम्ही तिथे कमी हे करायला सांगितली होती, रस्ता थोडा खाली होता. काय नाही अडचण, ते काय त्यांनी सांगितलं ते लिहून देते ना तसं, पण काय तरी त्याला. हो ना, त्यांचं म्हणणं काय आहे आता तुम्हाला सांगतो, एम बी हे केली त्यांनी समजी बरं का. त्यांची भूमिका अशी आहे की सध्या आणि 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 काय आम्ही त्याचं मेजरमेंट लिहिलंच नाही. म्हणजे खोली समजा अख्खं गाव बघतोय, पावणे दोन फुटापेक्षा जास्त खोली ते पावणे दोन कशाच आणलंय, त्याच्यामुळे ते लाईव्ह मध्ये घ्या. उतरा, घे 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 ना ते माप घे ना,
आता या ठिकाणी जे जे सी पीने पाईपलाईनचं जे मोजमाप आपण पाहिलेलं आहे, खोदकाम किती झालेलं आहे आणि आता या ठिकाणी टेप आणलेला आहे आणि टेपद्वारे या ठिकाणी जी इस्टिमेट आहे सव्वा सव्वा मीटर खोदलीचं म्हणजे सव्वा तीन फूट पाहिजे होतं,
हात लावा त्याला, त्याचं माप माप घ्या, मोज माप. नाही इंजिनियर साहेब तुम्ही या पुढं, ये या तुम्ही या पुढं.
खाली खाल्ल्याला सांगा तुम्ही साहेब, लाईव्ह करता खाली खाल्ल्याला ते पाईप टाकला आहे
जवळपास हे आपण पाहत आहोत, हे किती फूट भरत आहे आपण पाहत आहोत. किती फूट भरले सरपंच हे?
एक हे सव्वा
मीटर मध्ये घ्या, मीटर मध्ये
आणि खालचा
सव्वा फुट आहे बा, सव्वा फूट.
मीटर मध्ये घ्या ना, मीटर.
सव्वा फुट भरला असं बोलत आहेत ते.
खालचं खाल्ल्याला दिलं सोडून ते पाईप आहे ना खाली.
आपण या ठिकाणी पाहत
एक फूट एक फूट
अरे तुम्हाला
आहोत,
पाईप खाली धरा ना, आहे भरत.
जाऊन देणार नाही, ऐकून घ्या.
सव्वा फूट ते दीड फुटाचं
ते पाईप वर आला तिथं. तुम्ही
खाली खाल्लेलं
दीड फुटाच्या आसपास आहे तो,
धरा तिथं मला पाईप वर आला, ते पाईप वर खाली धरा ना.
हा खालचा झालं का?
हे पाहत आहोत आपण.
पाईप वर आला तिथं, उचललाय पाईप.
कमीत कमी साडेतीन साडेतीन फुटाचं एस्टिमेट आहे
इथे या, इथं पाईप आहे
तू पैसे खाल्ले काय कोण असो
पाईपलाईनचं, जवळपास दीड फूट हे
इथे या.
पैसे खाल्ले तुम्ही
भरत आहे.
हा लाकूड टाका, घ्या ना लाकूड.
आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. या ठिकाणी काही पाणी पुरवठ्याचे अधिकारी आहेत.
हा,
साहेब या, तुम्ही स्वतः टेप घ्या ना हातामध्ये. या ठिकाणी पाणी पुरवठ्याचे अधिकारी आहेत,
काय नाही,
तुम्ही
ते स्वतः या ठिकाणी मोजमाप करतील.
तुमच्या हाताने करा
आहे ना, लावा
मॅडम.
लाकूड लाकूड लाकूड
या ठिकाणी
तुम्ही स्वतः मोजून बघा मॅडम,
घे ना लाकूड.
शासकीय जे कर्मचारी आहेत
कोणत्या खाली किती
मोजून बघा, काही अडचण नाही. या
शासकीय जे कर्मचारी आहेत ते या ठिकाणी स्वतः टेप धरून ग्रामस्थांना मोजमाप करून दाखवतील.
हा गती आता त्याला पर्यंत नाही.
सव्वा तीन फुटाचं मोजमाप आहे एस्टिमेटवर, सव्वा तीन फुटाचं एस्टिमेटवर मोजमाप आहे असं त्यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे.
मीडिया तुम्हाला जाऊन देणार नाही, खाली खोलून घ्या, जाऊन देत नाही तुम्हाला.
माझं मुला
आता ते स्वतः या ठिकाणी टेप धरून ग्रामस्थासमोर त्याचं मोजमाप करतील. मॅडम मॅडम तुम्ही टेप धरून एकदा याची साईज दाखवा गा गाव गाववाल्यांना सगळ्या.
खालून घ्या ना ते पाईप पाईप
किती फूट आहे तुम्ही त्यांना सांगा. एस्टिमेटवर किती फूट आहे? भैया थांब भैया एक मिनिट. एस्टिमेटवर किती फूट आहे आणि ॲक्च्युली किती फुटापर्यंत पाईपलाईन झालेली आहे ती ह्यांना प्रत्यक्षात ग्रामस्थांना आपण लाईव्ह दाखवू शकतो. या
खालून घ्या ना
अहो सर
तुम्ही ते
तुम्ही,
ऐका ऐका,
हा
खालून घ्या,
आपण आपण ऐका एक मिनिट एक मिनिट. आपण सांगितलेलं आहे आपल्या एस्टिमेटला एक मीटर आहे.
एक मीटर म्हणजे सव्वा तीन फुटाचं माप आहे.
ही हा सव्वा तीन फूट आहे. ही काय एखादा फूटची काय भरण ती हा धर ना.
तुम्ही तसं दाखवा तुमचं, या तुम्ही तुम्ही स्वतः या तुम्ही स्वतः या आणि ग्रामस्थांना
खालून घ्या ना तुम्ही.
तुम्हाला ऐकायचं का?
दाखवा.
ज्याला काय सबंधी टाकता टाका, फक्त आपलं मापाचे धरा तुमच्या हातात.
असं म्हणणं आहे ग्रामस्थांचं. तुम्ही शासकीय तुम्ही शासकीय कर्मचारी आहात, तुम्ही या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी उपस्थित आहात.
ही एकदा टेप धरा फक्त तिथं पण
तुम्ही या ठिकाणी येऊन ग्रामस्थांसमोर खरं काय परिस्थिती आहे पोखरी गावची पाणी पुरवठा योजनेविषयी, कशामुळे गा ग्रामस्थांना पाणी भेटत नाही आणि खरोखर कसा कामाचा दर्जा झालेला आहे, खरोखरच त्या मोजमापाप्रमाणे पाणी म्हणजे या ठिकाणी झालेली आहे का
हम्म.
हो साहेब, भेटत नाही म्हणजे पाणी ही कोणची
ही?
हे तर मग एकदम झोपले होते का?
इथं इथं भेटत नाही, इथं विचारा ना.
आता आला तर मीडिया आला
आम्ही विचारू ना, नाही ना आम्ही विचारू आम्ही विचारू ना आम्ही विचारू सगळ्यांना विचारू, आम्ही सगळ्यांना विचारू,
भेटत नाही म्हणजे.
तुम्ही आला तुम्ही झोपले होते का?
आम्ही सगळ्यांना.